भाऊ नमस्कार.
नमस्कार पंढरी भाऊ.
आपण एक अ, आदिवासी सामाजिक कार्यकर्ता आहात. बऱ्याच वेळा आपण अ, अनेक इलेक्शनमध्ये सक्रिय सहभाग दाखवला होता, पण या निवडणुकीमध्ये आपला कुठे सहभाग दिसत नाही.
बरोबर.
नक्की कुठे असता किंवा आपला पाठिंबा कुणाला असणार आहे?
नाही, निवडणुकीच्या म्हटलं तर इथून मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्या टायमाला नक्कीच आम्ही प्रत्येक ठिकाणी होतो. खासदारकी झाली, आमदारकी झाली, पण यावेळेस मात्र चित्र काहीसं वेगळे. काय निवडणुका ज्या आहेत त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत तिथं आरक्षण तिन्ही पण ठिकाणी एस टीचं आहे आणि जिथं जे आदिवासी आपल्या भागामध्ये हे तिन्ही पण उमेदवार समाजाचे असल्यामुळे नक्की बाजू कुणाची घ्यायची, बोलायचं कुणाच्या बाजूने. आपण ना पक्षाचे, आपण फक्त समाजासाठी काम करत आलो, समाजा समाजाचेच आहेत. पण असे असे बोलून जमणार नाही का राजकारणात कुठंच नाही. तर आम्ही दोन आमचे अपक्ष उमेदवार आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहेत आणि जे सुरुवातीपासून समाजासोबत आहेत म्हणजे त्यांचा समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठंतरी हातभार आहे किंवा समाजा समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये उभे आहेत, असे जे आमचे दोन सामाजिक उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. आणि आमचं योगायोग असा की आमच्या दोन्ही पण उमेदवारांचं चिन्ह कबशीच आहे आणि अनुक्रमांक पण चारच आहे. त्यामुळे जे आमचे एक तांबेगानामध्ये आमच्या संदीप डोळस आहेत, त्यांच्या मिसेस आहेत वंदना संदीप डोळस, त्या पंचायत समितीसाठी उभे आहेत. आणि बारोगानामध्ये पण आमचे मित्र राजेश भाऊ कारबळ कारबळ यांच्या मिसेस आहेत संगीताताई कारबळ, या पण पंचायत समितीसाठी उभे आहेत. त्या दोघींचं पण चिन्ह कब्बशीच आहे आणि त्यांचा अनुक्रमांक देखील चारच आहे. खरं तर संदीप डोळस हे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत आणि अनेक माध्यमांमधून म्हणजे जी प्रत्येक वरती आदिवासी भागामध्ये बघितलं तर प्रत्येक घरामध्ये जनावर आहेत आणि त्या प्रत्येक वेळेस आपली सेवा देत असतात समाजामध्ये. ते पशुवैद्यकीय डॉक्टर असल्यामुळे मी आता माझ्याकडे देखील गाय आहेत, पण मी बऱ्याच वेळा बघितलंय की तो माणूस असा आहे की कधी किती तुमचं बिल झालं किंवा किती पैसे झाले हे सुद्धा दाख हे सुद्धा सांगत नाही. आपले ट्रीटमेंट झाल्यानंतर आपलं साहित्य उचलणार आणि निघून जाणार. दुसरे आपले राजेश कारबळ जे समाजासाठी तत्पर कायम असतात, इथं जुन्नरमध्येच असतात ते. प्रत कित्येक आपल्या गोरगरीब लोकांना त्यांनी दाखले काढून दिलेले आहेत. लोकांना तुम्हाला माहिती आहे आजकाल जर दाखले वगैरे काढायचं म्हटलं तर किती अडचणी येतात, पण हे प्रत्येक ठिकाणी गरीब गोरगरीब लोकांना मदत करतात आणि दाखले वगैरे काढून देतात. त्याच्यामुळे दोन्ही पण लोक जे आहेत ती समाजामध्ये त्यांचं चांगलं स्थान आहे आणि दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही प्रत्येक वेळेस लोकांपर्यंत सामाजिक कामातूनच पोहोचलेलो आहे आणि समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे. कारण काय की आजकाल असं झालंय, राजकारण म्हणजे खेळ झालाय, लोकांकडे पैसा आला का राजकारण करावं असं वाटतंय. पण जे गोरगरीब ज्यांचं खरंच समाजासाठी काहीतरी आहे अशी लोक जर राजकारणात असतील तर मला समाज म्हणून असं वाटतं की खरंच त्या लोकांना आपणच पुढे नेलं पाहिजे, कारण ही लोक शून्यातून उभी राहिलेली असतात. हे कुठल्या पक्षाने किंवा कुठल्या नेत्यांनी मोठी केलेली लोक नाही आहेत.
हे आपण अ, ज्यांना पाठिंबा दिला ते आहेत पंचायत समितीचे उमेदवार, पण जिल्हा परिषदेसाठी आपला पाठिंबा कुणाला असेल?
बरोबर. आता जिल्हा परिषदसाठी शक आता लोकशाही पण काहीतरी गोष्ट आहे आणि असा विषय झालाय की जी जिल्हा परिषदेला दोन उमेदवार आहेत, एक माई लांडे आहेत, एक आपल्या बोराडेताई आहेत. तर असं आहे की दोन्ही पण जे आम्ही आता तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बघितलं की एकमेकांवरती जे उमेदवार बाजूलाच राहिलेत, उमेदवार बोलतच नाहीयेत आणि हे जे का बाकीचे कार्यकर्ते आहेत हे जे एकमेकांवरती शिंतोडे उडवतात ते खरं म्हणजे यामध्ये उमेदवारांचं सुद्धा काहीच घेणं देणं नाही, पण यामध्ये हे जे काय आहे हा तोटा समाजाचा होतोय. कारण आपण जे समाजामधले जे काय मतभेद असतात हे तुम्ही हे मीडियाच्या माध्यमातून हे लोकांना तमाशा दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर मी पूर्णपणे ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहे, पण काय की हे जे जे कोणी बोलतात ते आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत, आपण त्यांना काय बोलू शकत नाही, म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस कुठंच प्रतिक्रिया देत नाही, आम्ही शांत असतो. उमेदवार हे विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, तर प्रत्येकाच्या कोणी वैयक्तिक जीवनावर बोलते, कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलते किंवा भूतकाळावर बोलते. खरं तर या सर्वांनी समाजासाठी विकासाचे मुद्दे मांडले पाहिजे की आपल्या भविष्यामध्ये कुठल्याही उपाययोजना करता येतील जेणेकरून महिलांना बनकर फाट्यावरती जाता नाही येणार, जो गावातल्या गावात रोजगार निर्मिती होईल या गोष्टींवरती उमेदवारांनी बोललं पाहिजे. पण खरं तर उमेदवार बोलतच नाही. जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते जिल्हा परिषदच्या उमेदवारांवर वाढतात, जे जिल्हा परिषदचे कार्यकर्ते जे उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते पंचायत समितीचे उमेदवार. आपली लढाई कुणासोबत आहे आपण त्याच विजनवर बोलावं. माझं जर पद मी जर पंचायत समितीसाठी उभा असेल तर मी पंचायत समितीच्या माध्यमातून कोणती कामं लोकांपर्यंत पोहोचू शकतो, मी पंचायत समितीवर बोललं पाहिजे, ना की जिल्हा परिषदच्या उमेदवारावर बोललं पाहिजे. खरं तर हा ताळमेळ नाहीये. आणि मी एक एक दोन दिवसामध्ये बघितलं, कुठल्या पक्षावर बोलत नाहीये किंवा कुठल्या नेत्यांवर बोलत नाही, पण आदिवासी भागामध्ये जो गोळ्या गोळ्यामेळ्याने जो आदिवासी समाज राहत आला आतापर्यंत, त्या समाजामध्ये कुठेतरी फुट फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. कसा की कोपरा कोपरा मिटिंग किंवा कोपरा बैठका ज्या चालू आहेत त्यामध्ये ठाकर समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, महादेव कोळी समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, मराठा समाजाची वेगळी बैठक घेतली जाते, आपले गुरव समाजाची वेगळी बैठक घेतली जाते. कशासाठी करताय तुम्ही? आहे ना एकत्र? मग असे कोणते मुद्दे आहेत की तुमच्याकडे जे तुम्हाला सर्व सर्वांसमोर बोलता येत नाही, त्यासाठी वेगवेगळ्या बैठक घ्याव्या लागतात. आता कोणीतरी म्हटलं की आम्ही ज्यांचं काम करतोय संदीप डोळस, त्यांच्याबद्दल बोलले की त्यांना देवराम लांडेंनी उभं केले. संदीप डोळस पंचायत समितीसाठी उभं राहिले, देवराम लांडे जिल्हा परिषदसाठी उभं राहिले, त्यांना यांना उभं करून काय फायदा काय त्यांचा? या संदर्भामध्ये खरं तर आपण लोकांपर्यंत पोहोचताना आपण या भागाचं राजकारण केलेलं आहे, या भागामध्ये आपण नेतृत्व केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण बोललो पाहिजे विकासाच्या मुद्द्यावरती. आपण कुठल्याही गोष्टी कुठं हे करू नये, कारण डोळे डॉक्टर यांचं काम हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याआधीच समाजाने ते मान्य केले की डोळे डॉक्टर खरंच कामाचा माणूस आहे म्हणून, आणि हे लोकांनी मान्य केले. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल ज्या कोणी अफवा पसरवतात ते किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे सर्व चुकीचं आहे. माझं सर्वांना विनंती, आपण सर्व सुज्ञ आहात, कुणी सांगावं आणि आपण विश्वास ठेवावं एवढं पण आपण हे नाहीये. त्याच्यामुळं आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास न ठेवता मतदानाचा हक्क बजावा आणि योग्य त्या माणसाला निवडून द्यावा.